मला वाटतं दादांचं निवेदन होऊ द्या. दादांनी
16 तारखेला राज्यामध्ये लोकसभा निवडणुका निवडणूक आयोगाने घोषित. लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता सुरू झाली. आता सगळ्या चर्चांना हळूहळू लोकसभाच्या विधानसभाच्या कार्यकर्त्यांची नेत्यांची बैठक घेऊन त्या 18 पक्षांची जी महायुती झाली त्या महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना समन्वयाने आगामी काळात आपल्याला 2 महिने काम करायचं आहे याच्या सूचना देण्या आज 3 आहेत. याच्यानंतरची जी आहे ती पर्वती विधानसभेची आहे आणि त्याच्यानंतरची जी आहे ती कोथरूड विधानसभेची आहे. उद्या 3 अशा 6 विधानसभांचा एक लोकसभा तयार होतो. मग राहील माझ्याकडे ज्या 3 लोकसभा आहेत त्यातली शिरूर लोकसभेची, ती ठरली होती 16ला, पण शेवटची महाराष्ट्रातली कॅबिनेट अचानक 16ला लावावी लागल्यामुळे मी आणि दिलीप वळसे पाटील दोघेही कॅबिनेटला अडकू म्हणून ते आम्ही पोस्टपोन केले. ती हा सगळा क्रम झाला की करू. या बैठकीमध्ये साधारणतः एका घरामध्ये नात्याची रक्ताची 4 माणसं असूनसुद्धा कितीतरी वेळेला मतभेद होतात, भांडणं होतात, कधीकधी रुसून पण लोकं जातात एका रक्ताच्या नात्याच्या एका घरात. त्याच घरामध्ये ज्या वेळेला लग्न असल्यामुळे अनेक घरातले येतात, मामा आले, मावशी आली, भाचा आला, दूरचा मित्र आला, त्यावेळेला जरा जास्त गोंधळ होतो. त्यावेळेला कुटुंब प्रमुख चांगला नसला आणि त्याने सगळ्यांना जर कामं नीट नाही वाटली आणि त्याने सगळ्यांना आपल्याला समन्वयाने राहायचं नाही असं म्हटलं तर त्या लग्नाच्या ऐवजी गोंधळ होतो. आम्ही हाच प्रयत्न करतो आहोत की भारतीय जनता पार्टी एक पक्ष, एका रक्ताचा, एका नात्याचा, एका विचाराचा, त्या ती जिवंत माणसं असल्यामुळे काही ना काही कुरबुर असतेच ना, असा आदर्श कोणी म्हणण्याचं कारण नाही. पण मग त्याच्याबरोबर आता राष्ट्रवादी जोडली गेली, शिवसेना जोडली गेली, RPI जोडली गेली, शिवसंग्राम जोडली गेली, मोठी यादी आहे 18 पक्षांची. तर त्या सगळ्या एकत्र येण्यामध्ये काहीतरी मग आमचं पोस्टरवर नाव नाही, आमचा फ्लेक्सवरच फोटो नाही, आमचा छोटा फोटो, आम्हाला सभेत बोलायला दिलं नाही, अशा विषयांना वेळीच काही एक नियमावली करावी, ज्याला आम्ही नाव दिलं आहे करावे आणि न करावे, डूज अँड डोंट्स, त्याची सगळी चर्चा. कारण एकदा ही मोठ पक्की झाली की काही अडचणच राहील असं मला वाटत नाही. मी सगळ्यांपुढे जे एक गणित मांडलं ते मांडून माझं बोलणं संपवतो, मग आपण बोला. मी असं म्हटलं की विरोधक परसेप्शन क्रिएट करतात, कारण सोशल मीडिया फार सोपा झाला. एक पोस्ट टाकली की मी टाकली, आता तुम्ही समोर त्याचं खंडन करत बसा.
ते परसेप्शन कसं क्रिएट करतायत की नाही ही सीट अवघड आहे. पण मी सगळ्यांपुढे सोपं गणित असं मांडलं की मागच्या वेळेला गिरीश बापटांना 6,31,000 मतं मिळाली. त्या 6,31,000 मतांपैकी किती मतं कमी होतील असं आपल्याला वाटतं? तर तुम्ही पण हे मान्य कराल की जास्तीत जास्त उद्धव ठाकरेंची सेना जी काही शिल्लक आहे, ज्याला उद्धव सेना म्हणण्यापेक्षा शिल्लक सेना म्हटलं पाहिजे, तर त्याची एक 50,000, तुम्हाला एवढं कमी त्यांना लेखू नका, त्यांची 1 लाख मतं कमी होती तर 5,31,000 झाली. मग मी सगळ्यांना प्रश्न विचारला की अजितदादा आल्यामुळे किती जोडली गेली, तर लोक 2 लाख 2.5 लाख काही म्हणायला लागले. म्हटलं नाही, आपण 1.5 लाख धरू. म्हणजे मागच्या वेळेच्यामध्ये एक मायनस आणि मागच्या वेळेमध्ये 1.5 जोडलं, हे झालं कागदावरचं स्टॅटिस्टिक. 5 वर्षात मोदीजींनी काय काय केलं, थेट चंद्रावर तिरंगा फडकवला. हां, ते मधल्या काळात 5 वर्षात कोविड आला, तर कोविडमुळे ना ह्या देशातला माणूस 60 देशांमधला माणूस या माणूस की मोदींमुळे जगलो, मोदींमुळे जगलो, मोदींमुळे जगलो. त्यामुळे वाढलेली मतं मोदींची ती मी 6,31मध्ये जरतच नाहीत आणि अजित पवार आलेली जरतच नाहीत. तर ती किती होतात याची टोटलच करत बसा, काउंटिंग नंतर कळेल की ते किती होतात. आणि त्यामुळे हे जे भंपक परसेप्शन क्रिएट करणं चाललं आहे की हा उभा झाला तर टक्कर देईल आणि तो उभा झाला टक्कर देईल, विचार करून उभे राहा. कारण आमच्या 6,31मध्ये फक्त 1 लाखाने मी कमी करतो आहे आणि 1.5 लाखाने जोडतो आहे. मधल्या काळात मोदींची पॉप्युलॅरिटी ज्या लेवलला गेली, एकनाथजींची पॉप्युलॅरिटी ज्या लेवलला गेली, महाराष्ट्रातला एक महिलांसंबंधीचा निर्णय आम्ही परवा जो केला की पुरुषांनी आपल्या नावामध्ये आईचं नाव जोडायचं. व डसाडसा रडतायत आमच्या घरामधल्या महिला, तर त्यांना हे कल्पनेच्या बाहेरचं. आणि आग्रह असा धरलेला आहे एकनाथजींनी की आपलं नाव, आईचं नाव, मग बाबाचं नाव, चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील. आणि याचा कायदा केला, नुसतं भावनिक नाही आहे, जमेल तर करा नाही आहे. आता यापुढे बँकेपासून आधार कार्डापासून सगळ्या ठिकाणी बाय लॉ करेक्शन करावं लागणार आहे. 50% महिला आहे, 9 कोटी वोटर आहेत असं कळलं, 9 कोटी समथिंगला, 4.5 कोटी महिला आहेत. कुठल्याही राजकीय पक्षाला आउटराईट जिंकायला 2 कोटी 80 लाख मतं लागतात. 4.5 कोटी महिला ज्या आहेत त्यातल्या 2.25 कोटी मतदान करणार असतील तर ते 2 कोटी मतदान करतील भरभरून. आणि एका राजकीय पक्षाला आउटराईट व्हिक्टरी घ्यायला 2 कोटी 80 लाख मतं लागतात. कारण 9 कोटी मतदान कधी होत नाही, 4.5 कोटी होते, त्यातलं 2.25 कोटी लागल्यानंतर होतात, पण 2.80 सेफ. आणि त्यामुळे आत्ताच महाराष्ट्रामधल्या 48 48 जागा आम्ही जिंकलेल्या आहेत. आणि त्या भावनिक हवेतलं मी बोलत नाही, एक एक मतदारसंघ घेऊन मी कागदावर गणित मांडायला तयार आहे ना, की मागच्या वेळेला मतं किती मांडली होती, त्यातले किती कमी होतील, आता किती वाढतील वगैरे वगैरे.
दादा, पुण्याच्या संदर्भात तुम्ही आकडेवारी आता सांगितली पुण्याची.
खरी
वसंत मोरे जे आहेत, ज्यांनी आता मनसे सोडलेले आहे, ते महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांमध्ये फिरतायत, पण अजूनही त्यांचं काही ठरलं नाही, तर ते अपक्ष लढण्यावरती ठाम आहे, तर त्याचा काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, आमच्या 6,31वर कोणी परिणाम करण्याचं कारणच नाही ना, ती आमची मतं आहेत ना. त्याला हे बघा, मी इंग्लिशमधला शब्द वापरतो, मग त्याला मराठीतला शब्द देऊ. प्रत्येक पक्षाची, प्रत्येक माणसाचे एक इंट्रिन्सिक पॉवर असते, त्याला मराठीत म्हणूया आपण की ती त्याची मूळ शक्ती असते. ती इंट्रिन्सिक पॉवरला कोणी हात लावू शकत नाही. चांगला नेता तो, चांगला पक्ष तो, ती इंट्रिन्सिक पॉवर वाढवत जातो. त्यामुळे आमची इंट्रिन्सिक पॉवर जी आहे ती 6,31,000ची आहे. गेल्या वेळेला आमच्याबरोबर जे होते ते सगळे आहेत, फक्त उद्धव ठाकरेंची सेना नाही. तर त्याच्यामध्ये मोरे येऊन आमचा शेअर कसा काय खातील? त्यांनी खाल्ला शेअर तर तो समोरच्यांचा खातील ना, म्हणजे मोहन जोशींचा खातील अपक्ष उभं राहिल्यामुळे. त्यामुळे आमची मतं इंटॅक्ट आहेत आणि त्याचा वर्षानुवर्षाचा आपला अनुभव आहे की ही मतं उमेदवारी बघत नाहीत, ती मतं ही डायरेक्ट. म्हणजे आम्हाला मोदीजींनी एक महिन्यापूर्वी सांगितलं, आमच्यापैकी काही जणांनी म्हटलं की मोदीजी वो उम्मीदवार जल्दी निश्चित होने चाहिए. म्हणून अरे मालूम नहीं आपको निश्चित हुआ कब का? आम्ही आलं चमकलो, म्हटलं आम्हाला कसं माहीत नाही. तर म्हटलं नाही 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 हुआ. अरे भाई कमल उमेदवार तो कब का तय हुआ. काय म्हणाले? कमल उमेदवार तो कब का तय हुआ. तर आम्ही कमळवाले आहोत. शिवसेनेचंही असंच आहे की आज ठरलं त्यांचं कमळ इथे, पलीकडच्या मतदारसंघामध्ये धनुष्यबाण असेल तर आमचे सगळे धनुष्यबाण मतदान करतील. अहो आमचा मतदार हा घड्याळावर मतदान करणं सोपं आहे का? करणार, करणार मतदान.
दादा, 31-13-4 या फॉर्म्युलावर काही चर्चा?
31
31-13-4 महायुतीच्या, 31 भाजप, 13.
31 भाजपा, 13 एकनाथ शिंदे आणि 4 राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार.
नाही, मला काही मला माझ्या गुरुने काय सांगितलं की तुमची एक 22 मजली इमारत आहे, त्यात खोली क्रमांक 311 तुमची आहे, त्यातला कचरा साफ करा. 310मध्ये कचरा साचला, याचा घराचा मालक जो आहे, आता आमच्या महाराष्ट्रात घराचे मालक 3 आहेत, एक आहेत शिंदे, एक आहेत फडणवीस, एक आहेत पवार. ते मी विचारायला जरी गेलो तरी म्हणते तुझी खोली कुठली? 322, तिथे नीट चाललंय ना, चाललंय. 321चं बघतो ना मी, जा ना बाबा म्हणते.
दादा, काल तुम्ही बारामतीमध्ये गेलेले होते, तर असं म्हणालात की शरद पवारांना.
हां, सॉरी, महिलांना प्राधान्य कशाचं? काही घोटाळा झाला नाही. हे काही कॅशने पेमेंट आलं नाही, हे बाय चेक पेमेंट आलेलं आहे, बाय चेक पेमेंट आलं आहे, RTGSने पेमेंट आलेलं आहे. एकाच पक्षाला मिळालेलं आहे, सगळ्या पक्षांना मिळालेलं आहे. ज्या वेळेला देशातल्या निवडणुकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ब्लॅक मनीचा वापर होत होता, त्यावेळेला देशाचे अर्थमंत्री अरुण जेटलीजी जे प्रचंड ब्रिलियंट ज्याला म्हणता येईल की टॅक्स डिझायनर होते, प्रचंड ब्रिलियंट, म्हणजे विरोधकसुद्धा त्यांच्या ब्रिलियन्सीला नमस्कार करायचे. त्यांनी हा प्रस्ताव मांडला की अरे बाबा रे, शेवटी ब्लॅक मनीचा उपयोग का होतो, तर तुम्ही त्याला त्या पॉलिटिकल पार्टीला त्या कंपनीला व्हाईटमध्ये देणग्या देण्याची प्रोव्हिजन ठेवत नाही. ती प्रोव्हिजन झाली आणि मग प्रत्येक पार्टी आपल्या कॅन्डिडेटला व्हाईटमध्ये पैसे पाठवायला लागली. त्याला आग्रह धरला की तू व्हाईटमध्ये बिलं पे कर. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ब्लॅक मनीला छेद देण्यासाठी लागलेली ही रचना जी आहे, हा सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये काही सूचना कराव्यात. सुप्रीम कोर्टाला सूचना करणारा मी नाही, परंतु भारतीय जनता पार्टीलाच मिळाल्या, शिवसेनेला मिळाल्या, राष्ट्रवादीला मिळाल्या, तृणमूलला मिळाल्या, इकडे आमच्या चंद्रशेखर रावांना मिळाल्या.
मतपेटीवर याचा परिणाम होईल सगळ्यांचा.
हां, का परिणाम होईल? लोक, हे बघा, पूर्वी हा प्रॉब्लेम होता की लोकांना एखाद्या विषयाचं चुकीचं कळायचं. आता तुम्ही आज माझ्याबरोबर, तुम्ही महिला असल्यामुळे कोणते पुरुष माझ्याबरोबर गाडीतून चला आणि नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी पाड्यावर जाऊ, तर त्याने टीव्हीवर इलेक्ट्रॉनिक बॉन्ड पाहिलेलेच आहेत आणि तो माझ्यावर डिबेट करायला बसेल की अरे यात काय चुकलं, त्यांनी काय कॅश नाही दिले का, त्यांनी तर चेक नाही दिले ना, सगळं जाहिरात आहे ना. त्यामुळे ह्या देशातल्या मतदारांवर ज्या खोट्या थापा ज्या आहेत, ज्याला चुकीची परसेप्शन क्रिएट करणं म्हणायचं, काही परिणाम होत नाही.
दादा, तुम्ही 48 जागा भाजप जिंकेल असं म्हटला
दादा, तुम्ही काल बारामतीत गेले होते.
कुठे?
महाराष्ट्रात, तर पण प्रत्यक्षात परिस्थिती अशी आहे की तुमच्या सोलापूरच्या जागेसाठी अजून उमेदवार फायनल होत नाही.
हो, आकड्यांच्या आधारे म्हटलं.
आतापर्यंत देवेंद्र फडणवीसांनी तिसरे उमेदवार चेक केलेले माजी खासदार आहेत शरद बनसोडे, त्यांना फोन केला काही वेळापूर्वी, हे बनसोडेंनी सांगितलं.
देवेंद्रजी हे महाराष्ट्रामध्ये असे नेते जन्माला आले की त्यांनी भल्या भल्यांनाची झोप उडवली. ते प्रत्येक गोष्ट तावून सुलाखून करतात आणि त्यामुळे जर तावून सुलाखून ते उमेदवार ठरवणार असतील, जिथे वोटिंगच आहे बहुतेक 7 मेला, केवढा वेळ आहे, तर त्याच्यात त्याच्यावरून तुम्ही हा निष्कर्ष काढणं की महाराष्ट्रामध्ये 48 जागा आम्ही कसे जिंकणार. आता ते असा उमेदवार काढतील सोलापूरला, तुम्ही मला पहिला फोन कराल, यार या निकाला यार उमेदवार.
दादा, कसब्यात पण तुम्ही स्ट्रॉंग उमेदवार दिला होता, कसब्यात पण स्ट्रॉंग होता ना, स्ट्रॉंग उमेदवार दिला होता.
हां, कसब्यामध्ये हे बघा, कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये आपण जर आकडेवारी, वेळ आहे एवढा, आकडेवारीवर जर गेलो तर जेव्हा जेव्हा निवडणूक बापटसाहेब जेव्हा जिंकले, बापटसाहेबसुद्धा जिंकले, त्या त्यावेळेला 3-4 कॅन्डिडेटनी मतं खाल्ली. बापटसाहेब कधी 48,000वर पण जिंकले, बापटसाहेब कधी 53,000वर जिंकले, रासनेंना मतं पडली 63,000. आणि त्यामुळे एकही सगळ्यांनी मिळून ठरवलं की यांना हरवायचं आणि त्यामुळे मतांचं आमचं पर्सेंटेज कमीच नाही झालं. 63,000 मतं हेमंत रासनेला पडली, ज्या बापटांनी 48,000 53,000 विजय मिळवला होता. समोर समोर म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तिसरा कॅन्डिडेट कोणती 354.
निवडणुकीमध्ये कसब्यातल्या असा कुठला धडा तुम्ही घेतला की तो तुम्हाला लोकसभेमध्ये उपयुक्त ठरणार आहे? कारण इथे कोण आणि किती उमेदवार असणार आहेत हे अजूनपर्यंत तरी स्पष्ट नाही.
मुळात कसं आहे की पोटनिवडणुकीची गणितं ही मोदीजींसारख्या सगळ्या जगाने नेतृत्व मानलेल्या निवडणुकीशी लागूच होत नाही. मोदी फॅक्टर खाली किती पोचला आहे तर माझ्याबरोबर खरंच मी पण वेश बदलतो. काल माझा एका फॅमिली TV interview पण फॅमिली प्रॉब्लेम फॅमिली प्रश्नांसाठी घेतला, त्याने आग्रह धरला की तुम्ही टी शर्ट घाला. तर त्या इंटरव्ह्यूला आलेल्याने सुद्धा मला पहिल्यांदा टी शर्टमध्ये पाहिलं, तर टी शर्ट गॉगलमध्ये मी येतो आणि तुम्ही पण सगळा वेश बदलून करून या. आज आपण 100 लोकांना भेटेल, तुम्ही म्हणता ते 100 लोकांना भेटेल, चलो यादी आपने निकाल. जर 90 लोकांनी मोदी, लोक हे म्हणतील की बा हे कोण उभे राहिले आहेत काय आम्हाला माहिती नाही, तर यांनी भांडणं संपवली पाहिजेत, पण मोदी मोदी मोदी.
दादा, काल तुम्ही बारामतीमध्ये गेलेले होते, तुम्ही असं म्हणालात की शरद पवारांना आम्हाला पराभूत करायचं आहे. त्यावरती शरद पवारांचे नातू रोहित पवार असं म्हणतायत की चंद्रकांत पाटलांमध्ये कोल्हापूरची निवडणूक लढवण्याचं धाडस नव्हतं म्हणून ते पुण्यामध्ये आले. भाजप घराघरामध्ये भांडण लावतंय, घरामध्ये भांडण लावण्याचं काम सध्या सुरू आहे आणि राष्ट्रवादीतलेच एक नेते आहेत की जे राष्ट्रवादीतल्या आमदारांचा एक गट तयार करतायत आणि त्यांना भाजपच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवायची.
रोहित पवार काय विश्लेषण करतात याच्याशी माझा काही संबंध नाही, पण रोहित पवार हे जर हुशार राजकारणी असतील तर त्यांनी त्यावेळेचे सर्वे रिपोर्ट पाहिले तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10 पैकी 4 विधानसभा मतदारसंघ अमितभाईंच्या होम डिपार्टमेंटच्या इंटेलिजन्समध्ये सुद्धा चारही ठिकाणी चंद्रकांत पाटील विजयी होईल असा रिपोर्ट आल्यानंतरही अमितभाईंनी भविष्यातल्या काही गणिताच्या दृष्टीने मला आग्रह धरला की तू पुणे लढव. पुण्यामध्ये कोथरूड मतदारसंघाच्या सीमाही माहिती नसताना मी जिंकलो, रोहित पवारांनी मला शिकवू नये.
काल बारामतीमध्ये तुम्ही होतात, बारामतीमध्ये बैठक घेण्यात आली, मात्र आजही शिवतारे नाराज असल्याचं पाहायला मिळतं. आज ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत, त्यांची कुठेतरी
मला वाटतं कालची माझी प्रेस कॉन्फरन्स जर तुम्ही सगळी पाहिली असली तर तुमची प्रेस कॉन्फरन्सची वेळ कमी होईल, कारण त्या प्रश्नाला मी उत्तर असं दिलं आहे की या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचे एक डॉक्टर असे आहेत की ज्यांना निदान पटकन होतं आणि एक्झॅक्ट गोळी आणि एक्झॅक्ट इंजेक्शन देता येतं, आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये गेल्या 10-12 वर्षामध्ये कुठलाही प्रश्न त्यांनी लिलयेने सोडवला आणि त्यामुळे चांगल्या अर्थाने लोकं जरा दबकूनच असतात देवेंद्र फडणवीसांना. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला त्या नाराज माणसाला बोलवतात त्यावेळेला त्याचं निदान करून लगेच त्याला औषध देतात. तो औषध घेऊन बरा होण्याच्या ऐवजी दवाखान्यातून बाहेर पडण्यापूर्वीच बरा झालेला असतो.
पूर्वी
माढ्यामध्ये
बंड होताना पाहायला मिळतंय.
पूर्वी उमेदवार जेव्हा जाहीर करायचे ते शेवटच्या क्षणी जाहीर व्हायचे. 3 वाजता फॉर्म भरायचा तर सकाळी बी फॉर्म वगैरे यायचे. परंतु ह्यावेळेस निवडणूक जाहीर व्हायच्या आधी तुम्ही उमेदवार डिक्लेअर केले, मग हा वेगळा धक्का कुठं कशा पद्धतीचा आहे?
नाही, असं आहे की माझा व्यक्तिशः आग्रह, मला जेव्हा 7ला उमेदवारी ऑफर केली, नितीनजी अध्यक्ष होते आणि नितीनजींच्या आग्रहामुळे 2004ला मी BJPमध्ये जबाबदारी घेतली. तर नितीनजी मला म्हणाले की तुला पुणे पदवीधर लढवायची, म्हटलं एक वर्ष आधी उमेदवारी लागेल. तुम्हाला वेडा आहे काय, असं देत नसतात एक वर्ष. मी अध्यक्ष होतो राज्यात, त्यामुळे आमच्याकडे पुरेशा आधी जजमेंट होतं.
दादा, दिल्लीमध्ये पार्लमेंट बोर्डाची मिटिंग होणार अशी माहिती मिळते.
माढ्यामध्ये
तुम्ही सुद्धा दिल्लीमध्ये पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग होणार अशी माहिती मिळते, तुम्ही सुद्धा जाणार आहात अशी माहिती मिळालेली आहे.
Sorry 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 sorry,
आज दिल्लीमध्ये पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग आहे का, किंवा भाजपच्या आणखी किती जागा वाढू शकतात की ज्याच्यावरती चर्चा होणार अद्याप बाकी आहे?
ते मगाचं बिल्डिंगचं उदाहरण पुन्हा देऊ. मालकाने सांगितलंय की
सुनेत्रा पवारांशिवाय दुसरा पर्याय बारामतीमध्ये भाजपकडे किंवा महायुतीकडे नव्हता का? कारण सुप्रिया सुळेंना मिळत असलेली सहानुभूती अलीकडच्या काळामध्ये त्यांचं सबंध कुटुंब म्हणजे अजित पवारांचे बंधू पण काल काठेवाडीमध्ये लोकांशी बोलताना म्हटले की एका व्यक्तीने नालायकपणा केला.
मी वारंवार माझ्या नेत्याची स्तुती केलेली तुम्हाला आवडणार नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांना जेवढं लांबचं दिसतं तेवढं कोणालाच दिसत नाही. ते चुकीचा पत्ता कधी टाकत नाहीत.
अण्णा दादा, तिकिटासाठी बरेच जण इच्छुक होते, 3-4 जण आपल्याकडे इच्छुक होते. तिकीट जाहीर झालं, मात्र त्या इच्छुकांपैकी चेहरे दिसत नाहीयेत बाकी.
कसं आहे की शेवटी रक्ताच्या नात्याच्या घरांमध्ये सुद्धा मतभेद असतात. तो पॉलिटिकल पार्टी झाला आहे, तो काय भजन मंडळीत नाही आला ना. आणि भजन मंडळी म्हणजे चुकीच्या अर्थाने नाही म्हणत आहे, तर भजन मंडळी अशा अर्थाने की त्या त्या पंथाचा जो आहे तो कधी निवडणुकीच्या अपेक्षाच नाही धरत. पण राजकारणात आहे तो निवडणुकीच्या अपेक्षा धरणार. तो पहिलं नगरसेवक मागणार, मग विधानसभा मागणार, मग लोकसभा मागणार. म्हणजे आमचे गडकरी नेहमी गमतीने असं म्हणतात की बा त्याला पहिली कॉर्पोरेशन हवी असते. मग आपल्याला वाटतं की हा हा आयुष्यात समाधानी झाला, मग कधीतरी त्याला विधानसभा लागते, कधी त्याला लोकसभा लागते, कधी त्याला मिनिस्ट्री लागते, कधी त्याला बरी मिनिस्ट्री लागते. असा हा न संपणारा.
पवारांना शेत राखायला दिलं, कुंपण राखायला दिलं, त्यांनी शेतच खाल्लं, असं अजित पवारांचे सख्खे बंधू म्हणतायत की कुटुंबामध्ये कुणाला आवडलेलं नाहीये, भाजपने ठरवून केले.
त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना एकमेकाबद्दल काय वाटतं यावर म्हणण्याचा मला, मी हिंदू पुरुष असल्यामुळे हिंदू माणूस हा नेहमी आपल्या कुटुंबातल्याही सगळ्यांना आपापली मतं व्यक्त करायला लावतो. श्रीकृष्णाने सुद्धा अर्जुनाला सल्ला देऊन शेवटी म्हटलं की सल्ला दिला, आता तुझं तू बघ.
माढ्यामध्ये विरोध होताना पाहायला, आता माढ्यामध्ये विरोध होताना पाहायला मिळतोय.
तुम्हाला हवी आहे का?